Congress आणि मुंबईचे उद्योगपती यांच्यातील ब्रिज म्हणजे देवरा फॅमिली. काँग्रेसला अजून एका नेत्याने सोडचिठ्ठी दिली आहे. दोन हजार चौदा पासून काँग्रेसला इतक्या नेत्यांनी सोडचिठ्ठी दिली आहे की त्यांचा लेखाजोखा ठेवणं आता अवघड झालंय. काही नेत्यांमुळे काँग्रेसची काही भागातील ताकद कमी झाली, तर काही नेत्यांच्या जाण्यानं काँग्रेसची सरकारे पडली. मात्र MilindDeora यांच्या जाण्यानं काँग्रेसला एका पातळीवर फटका बसणार आहे. दक्षिण मुंबईतल्या केवळ एकट्या जागेपुरता हा फटका मर्यादित नसणार आहे, तर काँग्रेसला एका वेगळ्या फॅक्टवर हा फटका बसणार आहे. नेमका तो कसा जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय InfoWari. तर वडील मुरली देवरा यांच्यापासून MilindDeora फॅमिली काँग्रेसची, विशेषतः गांधी घराण्याशी लॉयल राहिली आहे. मुरली देवरा यांची छबी टिपिकल Congress नेता आणि कार्यकर्त्यापेक्षा पूर्णपणे वेगळी होती. साधारणतः Congress नेते टिपिकल खादीच्या कपड्यात दिसतात, त्याचवेळी मुरली देवरा मात्र सूट बूट, महागडे शूज या अटायरमध्ये असायचे. जिथे पक्षाचे कार्यकर्ते सभा मॅनेज करणे, गर्दी गोळा करणे यात आपली ताकद खर्ची घालत असत, पण देवरा मात्र मुंबईतल्या उच्चभ्रू लोकांच्यात मिसळणे, कॉर्पोरेट लॉबिंग करणे यात आपला वेळ घालवत असत. तरीही पक्षाला त्यांच्या जमिनीवरच्या नेत्यांइतकंच किंबहुना काही वेळा मास लीडरपेक्षा देखील त्यांचा फायदा जास्त होतो. कारण मुंबईतले जे उद्योगपती आहेत त्यांच्याशी संबंध चांगले राखून पक्षासाठी निधी आणण्याचं काम देवरांकडेच होतं. बिझनेसमनचं काम पॉलिटिशियन मुरली देवरा अगदी लीलया पेलत असे. अगदी धीरूभाई अंबानींपासून देवरा यांचे अंबानी कुटुंबांशी अगदी जिव्हाळ्याचे संबंध राहिले. सोबतच बिर्ला, टाटा, महिंद्रा या उद्योगपतींशी देखील देवरांची चांगली उठबैठ होती. ब्रिज हा पत्त्यांचा गेम जेव्हा देवरा खेळायला बसायचे तेव्हा अनेक मोठे मोठे उद्योगपती त्यांच्या टेबलाला जॉईन होत असत. त्यामुळे निवडणुकीत काँग्रेससाठी फंडिंग उभा करण्यात देवरा यांना कोणतीच अडचण आली नव्हती. देवरांनी देखील केवळ हेच काम न करता राजकारणात देखील त्यांच्या कामगिरीचा आलेख सतत चढता ठेवला. एकोणीसशे अडुसष्ट साली ते मुंबई महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले होते. पुढे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये देवरा काँग्रेसतर्फे महापौर झाले. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद पासून देवरा पहिल्यांदा दक्षिण मुंबईतून खासदार झाले. ही सीट देवरा फॅमिलीकडे आली ती कायमचीच. याच काळात एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मुरली देवरा मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष बनले. ते थेट बावीस वर्षांनी दोन हजार तीन ला ते पाय उतार झाले. या संपूर्ण काळात शरद पवारांसारख्या दिग्गज नेत्याचा Congress सोडण्याचा कोणताही परिणाम त्यांनी मुंबई काँग्रेसवर होऊ दिला नाही. दोन हजार सहा मध्ये देवरांनी केंद्रात पेट्रोलियम मंत्रालयासारखं एक महत्वाचं पद देण्यात आलं. त्यावेळी अंबानींशी एवढे घनिष्ठ संबंध असताना देवरांना पेट्रोलियम मंत्री करण्यावरून टीका देखील झाली होती. दोन हजार नऊ मध्ये तर देवरा कॉर्पोरेट अफेअर्स मंत्री झाले.
त्यामुळे तर उद्योग क्षेत्रातील त्यांची पकड अजूनच वाढली होती. पुढे दोन हजार चार पासून मुरली देवरा यांच्यानंतर त्यांचे पुत्र MilindDeora राजकारणात आले आणि देवरांनी आपली सर्व लिगसी आपल्या मुलाला ट्रान्सफर केली. MilindDeora दक्षिण मुंबई लोकसभेतून खासदार झाले. पंधराव्या लोकसभेतील सर्वात तरुण सदस्य म्हणून मिलिंद देवरांना ओळखलं जाऊ लागलं. वयाच्या अवघ्या सत्ताविसाव्या वर्षी MilindDeora खासदार झाले. दोन हजार चारच्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या जयवंतीबेन मेहता विरुद्ध दहा हजार मतांच्या फरकाने विजय मिळवला. दोन हजार नऊ मध्ये देखील ते विजयी झाले. या काळात राहुल गांधींच्या जवळच्या सर्कलचा ते भाग बनले होते. मात्र मोदी लाटेत दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये तर स्वतः मुकेश अंबानी यांनी एका व्हिडिओमध्ये MilindDeora यांना विजयी करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र त्यानंतर काँग्रेसकडून कोणतीही मोठी जबाबदारी न मिळाल्याने देवरा नाराज झाले होते. MilindDeora cricket club of India आणि मुंबई जिमखान्याचे सदस्य होते. नुकतीच Congress वर्किंग कमिटी स्थापन झाली. त्यात अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी त्यांना संयुक्त कोषाध्यक्ष ही जबाबदारी सोपवली. मात्र तरीही सातत्याने ते दक्षिण मुंबई मतदारसंघासाठी आग्रही होते. त्यातच राहुल गांधींनी अंबानी आणि अदानींवर सातत्याने टीका करायला सुरुवात केल्याने देवरा नाराज झाले होते. महाविकास आघाडीची स्थापना झाल्यानंतर काँग्रेसची ही दक्षिण मुंबईतली सीट उद्धव ठाकरे गटाकडे जाणार हे फिक्स झालं. अशा वेळी राजकीय भविष्याचा विचार करता देवरांनी Congress सोडण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांच्या या निर्णयामुळे काँग्रेसने एक नेताच नाही तर पक्षाचा एक फायनान्सर देखील गमावला. अशाच काही नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा.